नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत कसे केले जाते? मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महिला सकाळी लवकर उठून स्नान करून महालक्ष्मी व्रताची तयारी करतात. घटाची मांडणी करतात. पाच झाडांची पाने आणि नारळ घेऊन घट बनवला जातो. त्याचा साज शृंगार केला जातो. या घटासमोर महालक्ष्मीचा मुखवटा लावण्याची किंवा प्रतिमा ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे. त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळी पूजा करून महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचून नैवेद्य दाखवला जातो. या निमित्ताने महिला दिवसभर उपवास देखील करतात. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मीचे व्रत केले जाते. मात्र यंदाच्या अर्थात दोन हजार तेवीस या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार येत आहेत. या उपवासामागे प्रत्येकाची काही ना काही श्रद्धा असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घटाच्या स्वरूपात महालक्ष्मीची पूजा केली जाते. घटाला आकर्षक स्वरूपात सजावट केली जाते आणि मनोभावे पूजा अर्चना करून कुटुंबाला समाधान, शांती, ईश्वरी कृपा लाभावी यासाठी प्रार्थना केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचबरोबर शेजारी बाजाराच्या सभासद स्त्रियांना हळदी कुंकू लावून भेट दिली जाते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी पूजा विधी कशा प्रकारे आहे? पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करावी, रांगोळी काढावी. रांगोळीमध्ये स्वस्तिक काढावे, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चारही बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर तांदूळ किंवा गव्हाची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला बाहेरून हळद कुंकवाचे बोट लावावे आणि त्यावर स्वस्तिक चिन्ह लावावे. घटामध्ये दुर्वा, पैसा आणि सुपारी ठेवावी. कलशावर विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी किंवा पाच झाडांच्या डहाळी म्हणजेच पंचपत्री कलशावर ठेवावी आणि त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर श्री लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्री लक्ष्मी यंत्र ठेवावे. यापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम आणि इतर पदे, खडीसाखर आणि गूळ ठेवावे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा कशी करावी? मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी लक्ष्मीची पूजा करावी. देवीला कमळाचे फूल अर्पण करावे. देवी लक्ष्मी पूजनानंतर सर्व कुटुंब समवेत श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. मात्र एकाग्र आणि शांत चित्ताने कथा महात्म्य वाचावी. शांतता आणि एकाग्रता असल्यास पोथी वाचनाच्या वेळी श्री महालक्ष्मी मातेचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवतं असं म्हणतात.
म्हणून शांतता असायलाच हवी. त्यानंतर आरती करावी आणि श्री लक्ष्मी नमन अष्टक वाचावे. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. गायीसाठी एक वेगळं पान काढावे. दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर हे पाणी तलावात किंवा तुळशीच्या झाडाला वाहून द्यावे. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा, दूध आणि फळांचे सेवन करावे. शिवाय गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते आणि सर्व संकटे दूर करते असेही म्हणतात. याशिवाय आर्थिक समस्याही घरातून दूर होतात. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.